मित्रांनो, अशा तऱ्हेने आमचं चाललंय अनुच्या नव्या हिरीनं पाणी घ्यायचं. अनुचा भुईमुग खूप सुकायला लागलेला आहे आणि त्या हिरीचं पाणी संपलेलं आहे. अनु दपली असती करायला का बाळा, एखादं बारकं टाकाव निवळतो. हा निवळतो निवळते वळा नाही सुद्धा इतकं मोठं दपली टाकली.
हा. कसं तंग झालंय, कसं तंग झालंय नुसतं.
कसं जोडलंय. चला जुगाड भारी बरं का अनुभव, पण ही कायमचं पाहित करून घ्यायला पाहिजे रे.
काय करू पण जरा टाइम लागला.
त्याला थोडं इथे तिथं पिळकावून टाक की,
टाकून पण लाकूड जरा मोठं आहे रे.
त्याला मधनं मोड की कुचक जाईल मोड.
टाईट पण आहे काय.
मग काट्ट वाजतंय. आण ना ते काय हिरवी लावल्यात काय मग तो
आता काय करतोय काय म्हातारं बरं का गेलंय मग.
गेले ना.
बा ही असंच करतंय इकडं आहे तिकडे तिकडे घ्यावं लागेल काय.
राहून दे राहून दे राहून दे, समजे की मग.
इकडे सरतंय हे तंग कसं होईल
मग इकडं वड टाक, इकडं पिळकावून, इकडं पिळकावून टाक की तुझ्या हातापाशी होतंय लगेच तर.
टाकायचंय पण इतकं पण दिलं म्हणल्यावर का होईल.
चला नाही ना माऊलीने चालू केलंय वर, फटफट फटफट वाजते. उन्हाने ना आबाळाने लयच पटकून हिरीने तळे गाठला रे. मित्रांनो विहिरीत पाणी आहे बरंच, एक परूस बरं आलंय बघ मोटरीच्या वर. हो का, दिसलं का तुम्हाला? जुगाड आणून आम्ही लावलाय जुगाड. आणू आकडा काढलेला आहे का? हाय मोकळाच आहे.
कुठला चालू आहे.
खाल्लं ना हिरीच तिकडं जो चालू आहे ना, नुसता डाटा टाकायचा म्हण की.
बरं तिकडे दगड लागतात का इतका? हे थोडं लावा.
कुठं नाही गरज आता तिथं दगडाची काय गरज आहे तेव्हा, नको काय गरज नाही.
नाही थोडं लावा. की मोठा इतका का लागतोय का इथं?
मोठा नाही, मोठा घे की, मोठा काढ की, मोठा काढ.
मोठा उचलत असतो इथं.
काढ मग ती काढ घेतला एक दोन, लय बी काढ नको, पाय फिरीत जाईल. बस अजून एक तेवढाच बस, नाही निघत आता आणू, नाही निघत. पिकावून टाकले दाय तो तिथं दगड आहे एक, तो आंब्याच्या बुडात. ओके तर दोन तीन दगड मोकळी जाईल पुढं पुढं.
ठीक आहे.
हा
मोकळीच काय खाली आहे काय?
मग काय नाही काय तुला बे वाटायचं असं एखादं. <laughs> अरे बास होईन म्हणे, इतकं काय पॅक करायची गरज नाही अंदर.
करावं काय.
थोडं सपोर्टला.
सपोर्टला टाकावंच लागेल का? चला मित्रांनो, तुम्हाला तिकडली हिरवी गेल्यावर धावतो. तिकडला पाईप पोळाचा होय आणू.
तिकडे वळविलंय पकडून काय केलंय कोणतं?
नाही, तसाच पाईप आहे तयाच आहे.
हा? काल गेल.
चला तिकडे गेले जाऊ. हाय मित्रांनो, आलोय अनबाच्या हिरीवर. अनबा पाईप कसा घ्यायचा रा अलीकड? ते बांधल्याला सोड किती खाली एक बांधल्याला दावा आहे ती.
वर राव का पडून.
या या इकडे. लाईट यायची नाही आता, जोडून ठेवू.
अरे.
घोटाळा आहे गावात. आपल्याला आपलं भिजवायला लाईट जाते. काय गड्या करणार रे देवा. ए लका काच सारखंच पाणी लका निळ झार नुसतं.
नाही काय नाही.
हम्म.
किती नाही किती धरती आलं ते दोन
कोणत्या पुढच्या वय पडत असला पाईप वाटतं लवचिक पुढं अडीचच्या नळ्या आहेत, दोनच्याच नळ्या दिसतात बा मला.
काय बे काय.
पाईप आहे पडत असला लवचिक. मित्रांनो आलो हिरव जोडायला. आणायला घ्यायचं होतं बहिमुख पाणी, पण लाईटीचा 2 तास घोटाळा आहे ना, 2-3 तास. वायर म्हणला चांगल्या कू आणायला का तुझं बैमुखच निघाल एवढ्या पाण्यात. तवर पाणी कॅनेलला बरंच अर्धी हिरायला का. अरे ही अनभाव गुडगीत का पाणी खायला जायचं म्हणलं तरी सगळा बैमुख होईन. हा
नाही एवढं पाणी जाय नाही भीमून भीम.
नाही नाही पाहिन आपले गुडगीत के गुडगीत का पाणी लय तर लय खाली जाईन. ए पुढं लय येऊ नको बाबा आणू. तसं काय म्हणणं गाड्या. इकडं आण ते दाव. कुठं बांधायचं हे खाल्लं चिंतका दाव.
काय देव बाप्पाने नेऊन दिला ना ते बांधाय.
चला या मग इकडं. मी धरतो पाईप या.
पाणी गेला. आपल्या तिकडल्या हिरे वगैरे आहे का पाणी असं मग ते वाशीन तात्या ते म्हणते.
काळ भांगार म्हणजे तिकडल्या हिरी झाडाचंच घाण पडली मरणाच्या आंब्या खाली हिरी.
ते पाईप घ्या तिकडे जोडा.
पाईप जोडाच नियोजन चालू आहे आणि मी असली मोठी व्हिडिओ काढत आहे.
बरं सवड गवली हो.
आणू म्हणतोय तुला बरं सवड गवली.
वडकी पाईप तात्या.
हा जाऊ द्या जाऊ द्या. हा कुंकड.
इकडे असं करा नाही. अरे इकडे दाब की.
हा थांबा, मला मोबाईल बंद करून थांब.
मोबाईल दाब की तिकडे. पाईप दाब.
हाय मित्रांनो, मी आलोय ट्रॅक्टर घेऊन रानातनं आणि ही भिजत आहे झाड.
मी आलो कडवाळ कापून, तोंडा हाणलंय पाणी जरा मस्तपैकी. बाबा झाड तोडलं काय ती? हा बांध की मग. आबा त्यातली काटकी साळून देत आले का आंबा बांधाय? मित्रांनो अशा तऱ्हेने विशाल सर आलेले आहेत.
दोरी बांधायची
कुठं बांधायची हो?
खाली.
हे राव आबा तिथला नारळ तर पार फेरच गेलाय.
पाणी जायना नारळ.
काय पाणी जायला बाय आबा देखता येतले की लाकूड चाळून दोरी पाय चिंदू कोय
अरे दोरी पाहिजे त्याला. नाडी.
आता चिंदू कुठे जावा इथं?
नाडी म्हणा.
माझी बरमड्याची होय नाईट पेंटीची नाडी.
अरे तिकडून आण म्हणत होता ते ट्रॅक्टर तू असा का
तिकडे काय आहे ट्रॅक्टर मध्ये तवा विशाल
नको करू का गवळी.
हे देऊन त्याला जा तार आहे ना
जीव जाईन काय म्हणून आंब्यात.
द्यावं लागेल काहीतरी नियोजन गटून. होय विशाल, विशाल काय आहे का नाही नियोजन?
कशाच?
सांगायला बोले खूस
काय नाही, जत्रा झाल्या.
<laughs> तवर नाही का काय?
हा.
रामकृष्ण हरी मंडळी
अरे पान फोडलं काय ते?
कुठलं मी काय पुढ बाहेर देऊन ये त्याला जा. कसं आहे? <laughs> कसं आहे? येऊ यावं लागतंय असं गडी तानात आहे, सुट्टी नाही. होय फंचे सुट्टी नाही. वरची झाड व्हायची नाहीत म्हणाव. बरं बरं आल्या पाडू की. मित्रांनो अशा तऱ्हेने दिवस मावाळा हो का. मला या उशीर झाला रानात म्हणलं व्हिडिओ काढाव पटकुनी, परत काय टाकाय संध्याकाळी मग. होय आवा दिवस आहे तोवर पट लांबावं लागते. काय करता मित्रांनो? हो जास्त बिस्क्या दोन चार हन्या म्हणजे कसं यावं.
त्यात गावात बिले उगावले राव. मित्रांनो, असं तऱ्हेने फणशीचं चाललंय शेळ्यांचं नियोजन. आहो होय, म्हणजे शेळ्यांचं नियोजन चाललंय का? हा भुईमुग झाला खुरपून कधी? होय. हम्म. हम्म. बाय, शेवटच्या आंबे पैसे पाणी टेकले का रे? मी चाललो इथनं, मी माघारी येत नाही आता. अशा तऱ्हेने मित्रांनो चाललंय नियोजन. पाणी हो ह्यात फुगतंय गावात उगवल्यामुळे फुटतंय. चला आपला आबाकडे जातो. ओके मध्ये तो का पंची नेतोय पात केरडांना. तिथं काय लागलं? चुकू लागलाय वर टकुऱ्याला तिथे इथे होता. हा निघाला कडायला पाणी. तुम्ही गेलता खाली डबून दिला का चांगला? हा सुकायच नाही परत म्हणजे, नाही तर परत अजून सुकतंय परत 2-4 दिवस गेले. होय आबा. हो का मित्रांनो, पाणी कसं आहे? अनुभवात आले की राव पाणी इकडे डायरेक्ट. हा नाथभरीमध्येच असं तऱ्हेने चाललंय मित्रांनो नियोजन, दुसरं काय नाही. खूप नियोजन तंगाट आहे. चला ह्या गोष्टी हो काच डांग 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 डांग. कसं आहे?
पाणी बघा काय गेलं ते झाडापट खाल्ल्या.
शेवटच्या राहील हो का, मी आणलंय किमाल तोडून कापून येईन.
बघायचं नाही.
चल चला चला, रामकृष्ण हरी, बाय बाय करतो. उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये भेटूया सकाळ सकाळ. चला.